दिले काय आहे सेडको ऑफिसला निवेदन देण्याचे कारण दोन हजार सहापासून शासनाने एवढे पी किशन काढून सेडकोकडं अठ्ठावीस गावांचा विकास आराखणा करण्यासाठी शासनाने त्यांच्याकडे दिलं होतं आणि मध्यंतरी दोन गावं सातारा आणि देवळी महानगरपालिकेच्या आयोजित केल्यामुळे सव्वीस गावं आता खाली आहेत त्या सव्वीस गावात डेव्हलपमेंट होताना हे शिडको ऑफिसमध्ये सगळे विकास कर सगळे भरल्या जातात आणि त्यांनी आत्ता आज एक रुपयेही त्या ठिकाणी खर्च केलेला नाही तर आमचं आज निवेदन असं होतं की शिडकोनी स्वतः उचून या अठ्ठावीस गावातून निघून जावं शासनाला आणि आम्ही प्राधिकरणाकडे वर्ग आम्हाला करावं असं शासनाला पण आम्ही निवेदन दिले आहे आणि यांना पण आज एक त्यांना जागरूक करण्यासाठी फक्त एक निवेदन रुपये आम्ही त्यांना आज भेटलो आणि त्यांना सांगितलं की इथं तुम्ही या भागामध्ये अद्याप विकास केला नाही आणि तुमच्याकडून ते होणारही नाही तुमच्याकडून ते तुम शक्यही दिसत तुम नाही पण तुम्ही हे आमचा कारभार सोडून द्या आणि आम्हाला एम एम आर टीकडे अधिकाऱ्यांशी काय चर्चा झाली कोण भेटलं तुम्हाला अधिकारी मीटिंगमध्ये व्यस्त होते साठवणे साहेबांनी किंवा साहेबांचे हे भेटले आ, चार्चा, चार्चा की आता शासन हे त्या प्रवानात हे करत आहे चर्चा करत आहे आणि त्या मूळ मध्ये शासन पण आहे थोडासा तुम्ही अजून जर पाठपुरावा केला ते सगळं होऊ शकता आज तुम्ही शिरगो ऑफिसला आलात तर शासन स्तरावर काही तुम्ही प्रयत्न केलेत का म्हणजे मंत्री किंवा नगरविकास खात्यापर्यंत आम्ही सगळे प्रयत्न करत आहोत तसंच उत्कोला फॉलो करतो आहे फॉलो करतो आहे सगळ्यांना भेटतोय आहे या विभागाच्या आमदार अनुराग राई चव्हाण यांच्या मार्फत आम्ही भेटतो आदरणीय बागड्या नाना यांच्यामार्फत आम्ही निवेदन दिले आणि बरेच वेळेला आम्ही वेगवेगळ्या शासनाकडे गेलो नाही स्थानिक स्वराज्य संस्थेचे पडगम वाजला लागल्यानंतरच आपल्याला हे का सुचतं आहे यामागे राजकारण हे असं वाटत नाही राजकारण राजकारण तुम्ही कुणालाच राजकारण दिसलं असलं तरी आता हे सगळी मंडळी ज याच्यावरून याच्यावर लागतं लक्षात नाही सगळे लोक परेशान आहेत विकासक परेशान आहे शेतकरी परेशान आहे आणि कुठलंही का असं जे योगायोग समजोकने स्थानिक स्वराज्य संस्थाला आता हे आलं विकास करताना त्याला दिवस पाहिल्याचा जरा पाहिलं जाते समोर कार्य करावं लागतं की आपल्याला हे करावं लागतं सध्या छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री स्थानिकचे आहेत पालकमंत्री चर्चा झाली पालकमंत्र्याला पण आम्ही असतो जातोय असं तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्यावर तर पुढचं काय हे आम्ही त्यांना तसं पण सांगितलं की आमच्या मागण्या मान्य जर नाही झाल्या तर आम्ही मोठ्या कामा त्या ठिकाणी उभा करणार आहोत असं आपल्याला वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरणार वेळ ग्रामपंचायतीचे ठराव घेणार आहे त्याच्याकडून ग्रामपंचायतचे ठराव ऑलरेडी आम्ही त्या